सिंदखेड राजा तालुक्यातील तढेगाव येथे हबप संत भगवान बाबा यांच्या एकोणसाठाव्या पुण्यतिथी व हबप विठ्ठल महाराज तढेगावकर यांच्या एकोणीसव्या पुण्यतिथी निमित्ताने अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले असून दिनांक बावीस जानेवारी रोजी अयोध्या येथे प्रभू श्रीराम यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यात येत असून हा उत्सव अखंड हिंदुस्थानात मोठ्या जल्लोषात साजरा केला जात आहे. हे औचित्य साधून तढेगाव येथे प्रभू श्रीरामाच्या प्रतिमेचे पूजन करून पूजन केले गेले व त्यासोबत गावातील छोट्या मुलांनी राम, लक्ष्मण, सीता व हनुमान यांची वेशभूषा करून गावात नगर प्रदक्षिणा घालण्यात आली. यावेळी संपूर्ण गावात गुढ्या उभारण्यात आल्या व रस्त्यावर सुंदर अशा रांगोळ्या काढून या सोहळ्यात सहभाग नोंदवला. गावातील आबाल वृद्धांसह तरुणांनी सहभाग घेतला. गावातील वारकऱ्यांनी टाळ मृदुंग सहित भजनाच्या सुरात प्रभू श्रीरामाला साथ घातली. यावेळी प्रभू श्रीरामाच्या प्रतिमेचे प्रत्येक घराच्या माता भगिनींनी पूजन केले. गावातील नागरिकांसह छोटे शाळकरी मुलं व तरुण मंडळी सुद्धा या नगर प्रदक्षिणेत सहभागी होते. Video reporter Keshav Satpute, K T V news, Buldhana.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.